नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 25 जून वार आहे मंगळवार. वर्षातील सर्वात मोठी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन संकष्ट चतुर्थी येत असतात. पहिली असते कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरी असते शुक्ल पक्षामध्ये. ही चतुर्थी शुक्ल पक्षात येणारी चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं गेलेलं आहे व कृष्णा पक्षात येणारी संकष्ट चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं गेलेलं आहे. अशा ह्या दोन महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येत असतात आणि या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा, अभिषेक व उपवास केला जातो आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी गणपती बाप्पाला अभिषेक केला जातो. पण काही अडचण, काही कारणास्तव तुम्हाला व्रत करणं शक्य झाले नाही तर चालेल, पण काही भाज्या व या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनातील संकट, दोष, विघ्न व काही अडचणी, समस्या किंवा एखाद्या नोकरीमध्ये प्रगती जर तुमची होत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये अडचणी येत असेल तर ते अडचणीतून सुटका मिळावी व ते काम आपले जे हाती घेतलेले आहे ते पूर्ण व्हावे, त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मंगळवारी आलेली ही संकष्ट चतुर्थी हिला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हटले गेलेले आहे. अत्यंत शुभ असा दिवस आहे. अत्यंत मोठी अशी अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. या महिन्यात येणाऱ्या अंगारकी संकष्ट चतुर्थीला जो चंद्रोदय आहे तो कधी निघणार आहे तर पहा, तो चंद्रोदय निघणार आहे 10 वाजून 5 मिनिटांनी निघणार आहे. जर पाऊस असेल, ढगाळ वातावरण असेल तर तुम्हाला चंद्र दिसत नसेल तर 10:30 वाजेपर्यंत गणपती बाप्पाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर चंद्रदेवाला अर्घ्य तुम्हाला द्यायचे आहे. तर पहा, चंद्राला ओवाळताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे चंद्रदेवाचा, ज्यामुळे तुमच्या जीवनातील जे चंद्रदोष आहे तो कमी होत असतो. मंगळवारी 21 जूनला सकाळी 1 वाजून 23 मिनिटांनी सुरुवात होणार आहे संकष्ट अंगारकी चतुर्थीचा आणि 25 जूनला रात्रीच्या वेळी 11 वाजून 10 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ही संकष्ट चतुर्थी आहे, कारण ही अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे. ही वर्षातून सर्वात मोठी अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे. जेव्हा आपण 12 महिन्यातील जी 12 संकष्ट चतुर्थी करत असतो त्याचं पूर्ण जे व्रतफळ जे आहे तर अंगारकी संकष्ट चतुर्थीने मिळत असते. म्हणून तुम्ही आवर्जून घरातील लहान मोठे पुरुष मंडळी असेल, स्त्री असेल तर सर्वांनी या व्रताची उपासना व्रत नक्की करावे, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद भरभरून तुम्हाला मिळत असतो. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे.
तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन, त्याचबरोबर स्वस्तिक आणि लक्ष्मी देवीचे पावले काढायचे आहे. त्यानंतर आपल्या सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे तुमच्या जे काम अडलेले आहे किंवा कोणत्याही कामामध्ये दोष निर्माण होत असेल, वास्तुदोष निर्माण होत असेल तर सूर्यदेवाला अर्घ दिल्यामुळे आपल्या मनामध्ये कोणते विचार येत नाहीत, वाईट विचार असेल ते येत नाहीत आणि जे अडलेले काम आहे ते सुद्धा पूर्ण होत असते. म्हणून आपल्याला आज आपल्या जीवनातील संकट, विघ्न, त्याचबरोबर जे दोष आहे ते कमी होण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही वस्तू टाकायची आहे. तर पहा, बरेच जणांना नदीमध्ये जाणे जर शक्य होत असेल तर आवर्जून नदीमध्ये जावे, कारण नदीमध्ये 33 कोटी जे देव आहेत त्यांचा वास असतो आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व जे आपले पित्र असतात त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला जर नदीवर जाणे शक्य होत असेल तर आवर्जून नदीमध्ये जायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर नदीमध्ये जाणं शक्य होत नसेल तर घरच्या घरी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू ही आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, या दिवशी आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. जास्वंदाची फूल, 21 दुर्वा आणि जे बुंदीचे लाडू आहे, मोदक आहे ते अर्पण करायचे आहेत. एक तुपाचा दिवा, अगरबत्ती तुम्हाला आवर्जून लावायची आहे. तर पहा, आपण सकाळी आंघोळ करत असतो तेव्हा शरीराचे जे शुद्धीकरण आहे ते खूप महत्त्वाचे असते. तर पहा, प्रत्येकाला संकष्ट चतुर्थी, अंगारक संकष्ट चतुर्थी धरणं शक्य होत नाही, परंतु त्यांनी या उपासाला जर आपल्या जीवनातील काही दोष किंवा अडचणी दूर होण्याकरिता आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये ही तुम्हाला वस्तू टाकून आंघोळ नक्की करावी. उपवास नसेल, व्रत धरत नसेल किंवा गणपती बाप्पाची विधिवत तुम्ही पूजा करत नसाल तरीही तुम्हाला हे आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. गणपती बाप्पाची पूजा न करता जर तुम्ही हात जोडत असाल किंवा मंदिरामध्ये जर जात असाल तरीही तुम्हाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर पहा, आपलं जे मन आहे त्याचे शुद्धीकरण होणे तेवढेच गरजेचे आहे. जर आपण आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये जर ह्या वस्तू टाकल्या, यामुळे आपल्या मनात काही वाईट विचार येत नाही आणि आपल्या शरीराचे शुद्धीकरणसुद्धा होत असते. आणि आपलं मन जे आहे किंवा शरीर जे आहे हे शुद्ध झाल्यानंतर आपण गणपती बाप्पाची पूजा करत असतो, सेवा करत असतो, उपाय करत असतो, त्याचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असते. आपण गणपती बाप्पाची सेवा उपाय करत असतो पण त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा दोष असेल किंवा नकळत कळत झालेले काही पाप आपल्या हातून घडलेले असेल, अशा वेळी जर आपण कितीही गणपती बाप्पाची सेवा केली, उपाय केले तर त्याचं आपल्याला फळप्राप्ती होत नाही.
किंवा आपल्या जीवनामध्ये जे मंगळ दोष आहे किंवा कुंडलीमध्ये दोष आहे किंवा चंद्रदोष आहे, तर हे जे दोष आहे हे जास्त प्रमाणात वाढत असतात. त्यामुळे आपण उपाय केलेला किंवा आपण काही गणपती बाप्पाची सेवा करत असतो त्याचं निश्चित फळ आपल्याला मिळत नाही. अशामुळे आपण जर वास्तुशास्त्राप्रमाणे ह्या ज्या काही वस्तू असतात ह्या जर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण टाकून आंघोळ केली तर आणि ते ग्रहदोष जे आहे ते मजबूत व्हायला आपल्याला मदत होत असते आणि आपले अडलेले काम जे आहे ते पूर्ण होत असते. तर चला जाणून घेऊया आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला काळे तीळ आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यात आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर पुढची वस्तू आहे लाल चंदन. लाल चंदन गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जो व्यक्ती आंघोळीच्या पाण्यामध्ये हे लाल चंदन टाकून आंघोळ करत असतो व त्याचबरोबर चंदनाचा एक टिळक आपल्या कपाळाला लावत असतो, त्यांच्या जीवनातील अडचणी दूर होऊन साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून तुम्हाला थोडेसे लाल चंदन आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर पहा, वाईट दोष लागलेले असेल किंवा एखादी जागा बघायला तुम्ही गेलेले असेल, त्यानंतर तुमची जी मनस्थिती आहे किंवा तुमचं मन एकाग्र राहत असेल किंवा तुम्हाला ताप येत असेल किंवा तुमची तब्येत बिघडली असेल तर अशा ठिकाणी तुम्ही जाऊन आलेले असाल, अशा प्रकारची नकारात्मकता तुमच्यामध्ये आलेली असेल आणि वारंवार कोणत्याही गोष्टीमध्ये अडथळे येत असेल तर तुम्हाला खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर पहा, तुम्हाला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्ही कोणती चूक करता ज्यामुळे याचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. चौरंग घ्यायचा आहे, त्यानंतर बादलीमध्ये पाणी काढून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे एक मग आणि डाव्या खांद्यावर एक मग घ्यायचा आहे आणि शेवटी डोक्यावर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा, तुम्हाला अजून एक चूक करायची नाही, ती म्हणजे कोणती, तर पहा, तुम्हाला कधीही निर्वस्त्र राहून आंघोळ करायची नाही, तर अंगावर एकतरी कपडा असावा. अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर आंघोळ करत असताना ओम गण गणपती नमः किंवा तुम्ही श्रीहरी विष्णूचा मंत्र म्हणू शकता, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता. या दोन्हीमधून कोणतेही तुम्ही एक मंत्र आंघोळ करत असताना आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पाची सेवा व उपाय करावे ज्यामुळे तुमच्या जीवनात कोणतेही वास्तुदोष अडथळे निर्माण होणार नाही. कारण ही अंगारकी संकष्ट चतुर्थी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून अशा पद्धतीने हा उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.